पोलीस साहेब असतील ते पाच सहा जणांचे ग्रुप होते ते चालत दिंडी दहा बारा जण करत होते नंतर या दिीला फार मोठं महत्वाल आणि गेली जवळजवळ पंधरा सोळा वर्ष काही दिंडी केलेला नाही म्हणजे कोरोनापासूनच आम्ही पण जर करतो आम्ही तिथं फसावाला करायला आम्ही निश्चितपणानं जातो आणि भक्त या दिीतलं पायी चालत जवळजवळ दोन अडीच हजार या पंचकृषीने मंडळी चालू ठेवून करून त्याच्यात आम्ही पंधरा सोळा वर्षे ही चालू केलेले आणि निश्चितपणानं स्वर्गीय सदामानाची आठवण आजही या तीन ता ते ताल्याशिवाय राहतात अतिशय भाविकासाकडे हा उपक्रम आहे आता जवळजवळ पाच एकर जागा तिथे घेतलेला आहे तिथं चांगल्या पद्धतीचं आपल्या भक्तांना राहण्यासाठी निवास बाकीच्या सर्व सुविधा स्वच्छता निश्चितपणानं आपण कर्णवल शाजीबापू पोहोचले हे या दिलीतनं पहिल्यापासून या यात्रेत चालत जातात अनेक मंडळी आहेत की जेणेकरून ही दिल्ली कोळी कोळीम बंद आहेत परत त्याप्रमाणे शहाजीबापू पोहोचले आहेत कबोलेसर आहेत अशी अनेक मंडळी आमचे मुंबई आहेत ही मंडळी परत आमचे आमचे हे आहेत साहेबराव देवकर ही सर्व मंडळी अगदी भक्तीभावानं या पालखीत चालवत अतिशय शांततेची पालखी पार पडत्या तिचा रूट ठरलेला आहे ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी जेवणाची राहण्याची व्यवस्था या भक्तना तिथले स्थानिक भक्तगण करतायत ते अतिशय मोठी दिंड्यात झालेल्या आणि दत्तचरणी आम्ही प्रार्थना करतो की दिंडी अशीच वाढतवावी या देत चेहरावरती दत्ताची कृपा कायम सुरु के